नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूयाचे काही ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगर येथून. बदलापूर बंद दरम्यान रेल्वे रोकोच्या छत्तीस आरोपींना न्यायालयाकडून जामीन मंजूर. उल्हासनगर वकील संघटनेच्या वकिलांनी आरोपीसाठी एक रुपयाही न घेता मोफत लढल्या केसेस. बदलापूर येथे एका खाजगी शाळेत शिकणाऱ्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेनंतर बदलापूर येथे मोठे आंदोलन घडले होते. यात बदलापूर बंदसह रेल्वे रोको करण्यात आला होता. यात शाळेची तोडफोड देखील झाली होती. या प्रकरणासाठी पोलिसांनी छत्तीस जणांना आरोपी करून न्यायालयात हजर करून पोलीस व सरकारी वकिलांनी पोलीस कोठडीची मागणी केली असता आरोपीकडून उल्हासनगर संघटनेच्या वकिलांनी आरोपीची बाजू मोठ्या दमखमाने मांडून न्यायालयीन कोठडीची मागणी करून दहा आरोपींना पंधरा हजार रुपये वैयक्तिक जमानतीवर गुरुवारी सोडण्यात आले व उर्वरित आरोपींना जामिनावर शुक्रवारी सोडण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट प्रवीण आटकळे यांनी सांगितले की या कामासाठी वकिलांनी विना मोबदला सेवा देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचे कार्य केले आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूरमध्ये ज्या लहान मुलीवर अत्याचार झाला त्यानंतर मोठा असं जन आंदोलन दिनांक वीस तारखेला झालं आणि हे आंदोलनकर्त्यांवरती पोलिसांनी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन असो, बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन असो, विविध आंदोलनकर्त्यांवरती तिथं गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचा गुन्हा क- रजिस्टर क्रमांक तीनशे पंच्याऐंशी ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता एकसष्ट दोन एकशे बत्तीस दोनशे एकवीस दोनशे तेवीस व महाराष्ट्र पोलीस ॲक्ट याप्रमाणे इतर कलम असलेले नॉन बेलेबल गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर या आंदोलनकर्त्यांना दिनांक वीस तारखेला पोलिसांनी अटक केली. त्यांना एकवीस तारखेला मेहरबान कोर्टाने न्यायालयीन कस्टडी सुनावली. पोलिसांना एकही दिवसाची पोलीस कस्टडी मेहरबान न्यायालयाने दिली नाही आणि त्यानंतर काल रोजी म्हणजे दिनांक बावीस रोजी त्यांची जामीनही मंजूर झाली. ही जामीन मंजूर करण्यामागे आमचे ॲडव्होकेट संजय सोनवणे साहेब, ॲडव्होकेट उमेश केदार, ॲडव्होकेट जय सिरसाट, ॲडव्होकेट प्रियेश जाधव, ॲडव्होकेट महेश माळवे आणि सर्वच आमची यू टी बी टीम यांनी सर्वांनी खूप मेहनत केली. रात्र दिवस त्यांनी अभ्यास करून योग्य असा लढा दिला व आंदोलनकर्त्यांना न्याय मिळवून दिला. मी त्यांचा सर्वांचा आभार मानतो, आंदोलनकर्त्यांचा पण आभार मानतो. ज्या वकील संघटनेने आम्हाला मदत मदत केलेली आहे सर्वांनी, त्यांचा देखील आभार मानतो. आणि सर्व आरोपींची तीनशे पंच्याऐंशी ऑब्लिक चोवीस गुन्हा रजिस्टरमध्ये सर्व आरोपी अनुज वाकोले, निसर्ग कुमावत व इतर सर्व आरोपींची जामिनीवर मुक्तता केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.